शहरात दोन दुचाकीवरून दरोडा टाकण्याच्या तयारीत आलेल्या दरोडेखोरांचा डाव शहर पोलिसांनी चोवीस जून रोजी पहाटे साडेचार वाजेच्या सुमारास उधळून लावला असून पंच्याऐंशी हजाराच्या दरोड्याच्या साहित्यासह दोघांच्या मुसक्या आवळल्या आहेत, तर तीन संशयित अंधाराचा फायदा घेत फरार झाले. याबाबत शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास शहर पोलीस ठाण्यात प्रसारमाध्यमांना माहिती दिली. शहर पोलीस ठाण्याचे रात्री गस्ती पथक शहरात गस्त घालत असताना शहरातील निमझरी नाका परिसरात दोन मोटरसायकलवरून पाच व्यक्ती संशयितरित्या फिरताना आढळून आल्याने पथकाने लागलीच शोध पथकाचे अंमलदारांना माहिती दिली. त्यावरून गस्ती पथक व गुन्हे शोध पथकाने कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट रस्त्यावर शाईन दुचाकी अडवली असता त्यांना ताब्यात घेताना एक संशयित अंधाराचा फायदा घेत पसार झाला, तर दोघांना पथकाने ताब्यात घेतले. तर दुचाकीवरून पसार व दुसऱ्या दुचाकीचा शोध घेण्यात आला. संशयितांच्या ताब्यातून तलवार, मिरची पूड, दोर, टॉमी, दोन स्क्रू चावी आढळून आल्याने पथकाने दुचाकीसह ताब्यात घेतले. चौकशीत संशयित शहरात चोरी, घरफोडी अगर दरोडा घालण्याचे पूर्वतयारीनिशी असल्याचे निष्पन्न झाल्याने ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल भट्टू साळुंके यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दाखल तक्रारीवरून संशयित राजेंद्र सिंग उर्फ राजन प्रीतम सिंग बरनाला वय सव्वीस, ईश्वर सिंग नुरबीन सिंग चावला वय तेवीस, दोन्ही व घटनास्थळावरून पसार झालेल्या शेरसिंग निर्मलसिंग जुनेजा राहणार उमरटी, तालुका वर्धा, जिल्हा बडवानी, राज्य मध्य प्रदेश आणि दोन अज्ञात संशयितांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास P S I Sandeep Darwade करीत आहे.
काल रात्री पी एस I Khairnar साहेब आणि त्यांच्यासोबत चालक महाले हे रात्रगस्त रात्रगस्त ड्युटी करत असताना त्यांना वाघाडी टी पॉईंटकडून इकडे निमझरी नाकाकडे दोन मोटरसायकलवरती पाच इसम भरधाव वेगाने येताना दिसले. त्यांना संशय आला, त्यांनी त्या गाड्यांचा पाठलाग सुरू केला. त्यापैकी त्यांनी एक गाडी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटजवळ थांबवली. त्या गाडीवरती तीन इसम होते. त्या तीन इसमांपैकी दोन इसम यांनी पकडले आणि एक इसम हा अंधाराचा फायदा घेऊन शेजारच्या झोपडपट्टीमध्ये पळून गेला. त्या दोन इसमांजवळ एक बॅग होती. त्या बॅगमध्ये स्क्रूड्रायव्हर होते, टॅमी होती आणि घरफोडीचं पूर्ण साहित्य होतं. कैची होती, त्यानंतर एक पाना होता. घरफोडीसाठी लागणारं जे साहित्य आहे, तलवार होती, मिरची पूड आहे, मिरची पूड होती त्यांच्यासोबत. घरफोडी, चोरी आणि दरोडा टाकण्यासाठी जे साहित्य आवश्यक आहे ते सर्व साहित्य त्यांच्या बॅगेत मिळून आलं. त्यानंतर त्यांना ताब्यात घेऊन पुन्हा इतर आरोपीचा देखील शोध घेतला बराच वेळ, परंतु बाकीचे आरोपी मिळून आले नाहीत. या आरोपींना ताब्यात घेऊन यांच्यावरती दरोड्याची तयारी असा गुन्हा दाखल केलेला आहे. इतर आरोपींचा शोध सुरू आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पी एस I Darode साहेब करत आहेत.
सर, त्या आरोपींची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का इतरची?
त्या आरोपींनी आता त्यांना अटक केल्यापासून जवळपास रावेर, भुसावल, यावल, चोपडा इत्यादी ठिकाणाहून फोन आलेले आहेत आणि यांनी जवळपास मागच्या एक दीड दोन महिन्यामध्ये जवळपास पन्नास ते साठ घरफोडे यांनी केलेले आहेत. आणि आपल्या शिरपूर शहरामध्ये बी मागच्या सहा महिन्यामध्ये चार पाच घरफोड्या शहरात झालेल्या आहेत आणि ग्रामीण भागामध्ये देखील तीन चार घरफोड्या आहेत. तर ह्या सर्व घरफोड्या या आरोपींनीच केलेल्या असण्याची शक्यता आहे. माननीय न्यायालयाने त्यांना दोन दिवस पी सी आर दिलेला आहे. आता या दोन दिवसामध्ये त्यांना अधिकाधिक विचारपूस करून जास्तीत जास्त गुन्हे उघडकीस आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.